लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी सोलापूर अकोल्यामध्ये महिलांची गर्दी पाहायला मिळते. सेतू केंद्रावरती महिलांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. 15 जुलैपर्यंत महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. अद्याप अर्ज करण्यासाठी पोर्टल सुरू झालेलं नसलं तरी पूर्वतयारी म्हणून कागदपत्र जमा करण्यासाठी महिलांची तुफान गर्दी पाहायला मिळते.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आजपासून ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार असल्याची माहिती हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिलेली आहे.
हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर ते या समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. साहेब, काय योजनेची इतंभूत माहिती काय आहे आणि लोकांनी लोकांनी कुणासोबत कुणाकडे अप्रोच व्हायला पाहिजे, कुणाकडे डॉक्युमेंट द्यायला पाहिजे?
त्यामध्ये साधारणतः आपण सर्व जिल्ह्यातील काही विधवा किंवा विवाहित किंवा परित्यक्ता किंवा निराधार अशा सर्वच महिलांना या योजनेमध्ये कव्हर करण्याच्या सूचना आहेत. आजच माननीय मंत्री महोदय तटकरे मॅडम यांनी आता या ठिकाणी VC पण घेतली आणि त्याच्यामधल्या काही शंकांचं समाधान केलं आणि काही आता ह्याचं जे काही ॲप आहे ते ॲप निर्माण करणे आम्हाला उद्यापर्यंत ते उपलब्ध होणार आहे. परंतु तूर्त आज ज्या काही महिलांना आज जर का अर्ज भरायचा असेल किंवा उद्या सकाळपासून जर अर्ज भरायचे असतील तर त्याच्यासाठी ऑफलाईन अर्ज आम्हाला उपलब्ध झालेला आहे आणि ह्या ऑफलाईन अर्ज आपण आपल्या अंगणवाडी सुपरवायझर जे आहेत, अंगणवाडी सेविका यांच्यापर्यंत आम्ही तो पोहोचवलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आता सर्व गावामधून महिलांना हा अर्ज त्यांच्याकडे ते भरून घेतील आणि मग तो आपल्या ॲप आल्यानंतर ॲपमध्ये त्याचं अपलोडिंग पुन्हा तिथून होणार आहे.
या वर्षीच्या अंदाजपत्रकामध्ये शासनानं माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केलेली आहे. महिलांना मदत दिली पाहिजे, त्याबद्दल कोणाचं दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, या योजनेमध्ये नोंदणी करण्याची अंतिम तारीख 15 जुलै आहे. त्यामुळे त्या केंद्रामध्ये, नोंदणी केंद्रामध्ये प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. तिथे स्टॅम्पीड सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महिलांना उन्हामध्ये उभं राहून भोळ येते, तिथे काही अपप्रसंग निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज महाराष्ट्रामध्ये पंढरपूरची वारी चाललेली आहे, एकादशी 17 तारखेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की 10 लाख वारकरी या वारीमध्ये भाग घेतात, त्यातल्या निम्म्या महिला असतात. तर त्यांनी आता काही वारी सोडून परत जायचं का 15 तारखेला अर्ज भरण्याकरता? त्यामुळे मला वाटतं की ही अंतिम तारीख आहे ती योग्य नाही आहे. ही योजना ओपन एंडेड पाहिजे, प्रत्येक महिलेचा अधिकार आपण दिला पाहिजे. ज्याप्रमाणे दिल्लीच्या UPA सरकारने अधिकारावर आधारित आम्ही कायदे केले होते, तसा कायदा केला पाहिजे. ही योजना फक्त निवडणुकीपुरता आणण्याची पुन्हा बंद करायची योग्य नाही आहे. आणि त्याचबरोबर या योजनेमध्ये 21 वर्षाच्या वरील अविवाहित महिलांना घेतलेलं नाही, त्यांना वगळलेलं आहे. त्यांचा काय दोष आहे? एखाद्या भगिनीचं जर लग्न झालं नसेल किंवा ती करणार नसेल तर तिला ही मदत मिळणार नाही. आणि त्याचबरोबर 60 वर्षाच्या वरच्या महिलांना ज्यांना कोणी सांभाळणार नाही त्यांनाही या योजनेतून वगळणं चुकीचं आहे. त्याचबरोबर मला वाटतं अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की जी 15 तारीख अंतिम तारीख आहे ही काढून टाकावी. कुठलीही तारीख त्यामध्ये नसली पाहिजे. हा अधिकार आपण देणार असाल तर मग कधी करायचा हा त्या महिलांचा विषय. आज नोंदणी केंद्राच्या बाहेर एजंटांचा सुळसुळाट झालेला आहे. एका एका महिलेला उत्पन्नाचा दाखला काढायला 700-700 800-800 रुपये मागितले जातात. 100 रुपयाचं स्टॅम्प पेपरचा तुटवडा झालेला आहे. अनेक त्रुटी आहेत. तर माझी शासनाला आपल्या मार्फत विनंती आहे की 15 जुलैची अंतिम तारीख पूर्णपणे काढून टाकावी. कुठलीही अंतिम तारीख असता कामा नये. आणि निवडणुकीकरता ह्या योजना आणलेली आहे, पुन्हा पुन्हा बंद केली जाईल हा जो आदेश आहे त्याप्रमाणे पण कायदा आणला पाहिजे, माझी मागणी आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, एक मिनिट. माननीय माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ सदस्य सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी आज या ठिकाणी माझी बहीण लाडकी योजनेचा या ठिकाणी उल्लेख केला. बाबा, आपल्याला नम्रपणाने मी सांगेन, आपल्याबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे. निवडणुकीपुरती योजना आणली आणि पुन्हा निवडणुकीनंतर बंद करणार, परत एकदा फॉल्स नरेटिव्ह, असं नाहीये बाबा. योजना करताना शासनानं सभागृहामध्ये जाहीर केली आणि त्याला काही कालमर्यादा नाही दिलेली की 6 महिन्यासाठी आहे, वर्षासाठी आहे. ही योजना कायम चालू राहणार आहे. त्यामुळे या योजनेला असा कृपया गैरसमज होऊ नये की ही योजना निवडणुकीपुरती आणली आणि पुन्हा बंद होणार आहे. काही बाबी आहेत की ज्या बाबतीत आपण तारखेचा उल्लेख केला, गर्दी होती त्याचा उल्लेख केला, 61 ते 65 मधली जी गॅप आहे वयाची सिनियर सिटीजन पर्यंत जाईपर्यंत, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, संबंधित विभागाचे मंत्री श्रीमती तटकरेताई यांच्याबरोबर काल चर्चा झालेली आहे. याच्यात अधिक सुसूत्रपणा आणण्याच्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निश्चितपणे यात योग्य निर्णय घेतला जाईल. परंतु कुठेही महिलांची गैरसोय होणार नाही, महिलांना या योजनेचा लाभ मिळवताना त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता सरकार घेईल.
तर मित्रांनो, आपण पाहिलेलं असेल की आजच्या पावसाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यावर चर्चा करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे अशी या ठिकाणी माहिती मंत्र्यांनी आज दिलेली आहे. जर काही माहिती मिळाली तर आमच्या चॅनलद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोचवू. पण मित्रांनो, तुम्ही पाहताय की जिथे तिथे फॉर्म भरण्यासाठी खूप गर्दी होत आहे. तुम्हाला आपण जर ऑफलाईन फॉर्म हवा असेल तर त्याची PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही डाउनलोड करा आणि त्याची प्रिंट घेऊन तो तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये वगैरे देऊ शकता. तो फॉर्म कसा भरायचा, कुठे द्यायचा, काय करायचा, सगळ्या प्रोसेस मी ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या पद्धतीनं तुम्ही फॉर्म भरा आणि तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा सेवा सेतू केंद्रामध्ये, महाई सेवा केंद्रामध्ये देऊ शकता. तसेच या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी लिंक असते ती लिंक अजून येणार आहे, मोबाईल ॲप येणार आहे. त्यामुळे कुठेही गर्दी करण्याची काही गरज नाही, सर्वांना याचा लाभ घेता येईल. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आपले चॅनल All in One आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.